नमस्कार, मी आहे डॉक्टर प्रियंका. आज आहे 17 ऑक्टोबर, ज्याला World Trauma Day असं सुद्धा म्हणतात. या दिवशी आपण अपघात, जखमा आणि त्यानंतर होणारे मानसिक परिणाम याविषयी जागरूकता पसरवतोय, कारण प्रत्येक जखम फक्त शरीरावर होत नाही, काही जखमा मनात खोलवर परिणाम उमटवतात. मग ट्रॉमा म्हणजे नेमकं काय बरं? का बोलतोय आपण ट्रॉमाविषयी? ट्रॉमा म्हणजे फक्त एखाद्या अपघातानंतर होणारी जखम किंवा अपघातानंतर शरीरावर उमटणारी जखमच नाही, तर एखाद्या अपघातानंतर किंवा कुठल्याही अप्रिय घटनेनंतर जो अनुभव येतो तोही असू शकतो. एखाद्या स्त्रीला प्रसूतीनंतर येणारा अनुभव किंवा शस्त्रक्रियेनंतर येणारा अनुभव किंवा अचानक एखाद्या प्रिय व्यक्तीचे मृत्यू झाले त्यानंतर येणारा अनुभव, अपमान, अचानक येणारा आनंद, या सगळ्या गोष्टी मनावर खोल परिणाम करतात. जगभरात जवळपास 70% लोक कधी ना कधी अशा ट्रॉमॅटिक एक्सपिरियन्समधनं जातात आणि त्यातले अनेकांना पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस होतो, पण हा सहसा ओळखला जात नाही. का? कारण लोक मान्य करायलाच तयार नसतात. मग सायन्स काय असतात या गोष्टीची, लक्षणं काय असतात अनहिल्ड ट्रॉमाची, ती आपण बघूया. Unhealed trauma फक्त शरीरावर नाही तर मनावरही अनेक अनेक प्रकारे मनावर परिणाम दिसतात. सतत वाटणारा थकवा, झोप न लागणे, हृदयाचे ठोके वाढणे, इतकंच नाही तर अचानक राग येणे, अनएक्सप्लेनेबल गोष्टींना राग येणे किंवा अचानक भीती वाटणे, अचानक रडायला लागणे, एन्झायटी होणे, पॅनिक डिसऑर्डर्स होणे, अशी बरीचशी आणि जुने प्रसंग अचानक आठवायला लागणे, ते आठवून घाबरणे, कधी कधी काही लोकांमध्ये अचानक एन्झायटी होणे, डिप्रेशन किंवा हॉर्मोनल इम्बॅलन्स अशा गोष्टी समजून अशी लक्षणं दुर्लक्षित केली जातात. पण मूळ कारण हा Unhealed trauma किंवा हा ओल्ड ट्रॉमा असू शकतो. मग आता ही लक्षणं समजून घेतल्यावर तुम्हाला काय वाटतं, कसं हील करायचं ह्या ट्रॉमाला?
ट्रॉमाचा उपचार केवळ औषधांनी होत नाही, तो एका होलिस्टिक अप्रोचनी होतो. एक पूर्ण प्रोसेस त्यात सामील असते. The first process is counselling, talking about the trauma. जेव्हा पेशंट येतात तेव्हा त्यांच्यासोबत त्या ट्रॉमाबद्दल डिस्कस करणे, त्या व्यक्तीची भावनिक प्रतिक्रिया समजून घेणे आणि भावनिक लेवलवर त्या व्यक्तीला मदत करणे. सेकंड अप्रोच असतो होमिओपॅथी. होमिओपॅथी फक्त शारीरिक नाही तर मानसिक लेवलवर सुद्धा पुन्हा तुमचं संतुलन प्रस्थापित करते. आणि तिसरा उपाय म्हणजे ब्रीथ वर्क किंवा योगा, एक्सरसाइज यांनी नर्वस सिस्टीम शांत होते. फाईट आणि फ्लाईट या मोडमधनं शरीर बाहेर पडतं, मन बाहेर पडतं आणि योगा शरीरात अडकलेल्या इमोशनल स्ट्रेसला मुक्त करतो. मूव्हमेंट आणि एक्सरसाइजनी डोपामाइन सिक्रेट होतं, जे हॅपी हार्मोन म्हणून काम करतं. इमोशनल हिलिंगची एक स्टोरी मी तुम्हाला सांगते. एक पेशंटची स्टोरी. त्या टाइमला मी जस्ट होमिओपॅथी स्टार्ट केलेलं. शेजारची व्यक्ती म्हणून अचानक कॉन्टॅक्टमध्ये आला की चला, सगळं ट्राय केलंय तर होमिओपॅथी करूया. त्या व्यक्तीला एका ट्रॉमानंतर पॅरालिसिस केलेला आणि ट्रॉमा is त्यांची वाईफ त्यांना सोडून गेलेली किंवा पळून गेलेली. त्या धक्क्यानंतर ती व्यक्ती सडन पॅरालाइज झाली. Tried all the treatment, but त्या व्यक्तीला काहीही रिझल्ट आला नाही. ती व्यक्ती हसूसुद्धा शकत नव्हती किंवा एक्सप्रेशनसुद्धा मांडू शकत नव्हती. या व्यक्तीला होमिओपॅथी आणि काउन्सिलिंग केल्यानंतर एक मेडिसिन देण्यात आलं आणि त्या व्यक्तीला अगदी 6 महिन्यात ती व्यक्ती चालायला लागली, वॉशरूमला जायला लागली, स्वतःची कामं स्वतः करायला लागली आणि त्या व्यक्तीला त्या आठवणीमुळे होणारा त्राससुद्धा कमी झाला. फक्त शारीरिक लेवलवरच नाही, मानसिक लेवलवर सुद्धा ती व्यक्ती हील झाली. अशाच अनेक कथा आहेत. मग आज World Trauma Dayच्या निमित्ताने आपण हे लक्षात ठेवा की शरीर बरं झालं की बरे नाही, मनाची हिलिंग नक्कीच शरीरापेक्षा जास्ती महत्त्वाची असते. तर जर तुम्हाला किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीला असा अनुभव आला असेल तर त्या व्यक्तीला वेळ द्या, त्याची काळजी घ्या आणि होलिस्टिक केअरच्या मदतीने त्या व्यक्तीला हील व्हायला मदत करा. तुम्हाला जर ही माहिती छान वाटली असेल, आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. मला फॉलो करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये मला नक्की कळवा की तुम्हाला नेक्स्ट कुठल्या टॉपिकमध्ये इंटरेस्ट आहे. Bye, see you.